अबोली ना Kajal.
म्हणूनच मजा येते.
म्हणून मजा येते म्हणे, खाऊन घ्या, पोरी नाही तर खाऊन घेतो म्हणे.
कोणी इकडे झालेला आहे हलवा तयार.
गोल गोल हॅलो किटी, किटी मध्ये आमची रानू बसणार आहे आता. हॅलो, नमस्कार, मी काजल. सो आज 1 तारीख आहे आणि आम्ही चाललेलो आहोत आता मॉलला. आधी तुम्ही आमची सकाळची गंमत जमत बघा, मग आम्ही जाऊया. बाय करा सगळ्यांना. नाही, मॉलला चाललो. कुठे चाललोय? मॉलला. Hello everyone, good morning. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सो नवीन वर्ष आहेत, आम्ही आज अगदी नेहमीपेक्षा लवकर उठलोय आणि आंघोळ वगैरे करून तयार आहोत. सो चला आज मस्त नाश्ता करूयात आणि काहीतरी छान करतोय. काल आम्ही टाकलो होतं आप्यांसाठी, बघा किती मस्त फुगलंय. एक तर गरमी किती आहे ना, त्यामुळे ते छान फुगलेलं आहे, मस्त फर्मेंट झाले. वा वा वा, मिश्र डाळींचे आप्पे येते आज. नाश्ता आहे आमचा हा नाश्ता, जेवण एकच आहे आज आमच्याकडे. कांद्याचं सगळं करून ठेवलं आहे मी, कांदे टमाटे, आणि हे शंभू राजांच्या ह्याच्याने कोथिंबीर कढीपत्ता वाटून ठेवला आहे, ते टाकते आता. पात्रात तेल टाकून घेतलंय, याच्यात सगळं मिक्स केलं. आता आता एक एक करून. छोट्या कुठे गेला रे मामा? आईची झाली इथे पूजा करणं. हां, अरे हे बघ शिंकला तो, सगळं डोळ्याला लागलाय. मामा कुठे गेला मामा? आप्पे तयार आहेत, चटणी तयार आहे आणि आज आणले आमच्याकडे म्हणून अंगूर मलाई. सो मज्जा मज्जा आहे आमची. चला आता नाश्ता करूया. उठ चल, नाश्ता करायचा आहे ना. काय नाही म्हणतो मन्नू, शंभू, ए मन्नू उठ रे, चल नाश्ता करायला, ते पप्पा वाट पाहत आहे. ए गोल्या, आमच्या गोल्याचे चालले आप्पे खाणं. गजब बेइज्जती. बाई चला आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. कालची पावभाजी पण आहे आणि आज केलंय आप्पे आणि चटणी. शंभू, मग नानाची चप्पल, नाना कोणती चप्पल घालतील? आईला चप्पल आणून दिली आहे म्हणून गाडी काढतोय. हा, रिक्षाने येणार आहे, आपण पुढे जाऊयात. बाय करून दे सगळ्यांना.
इकडे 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 माझ्याकडे पाहू.
बाय.
चला, जा हात धुवून घे. आजी म्हणे चपलेचे घाण. जा म्हणू, हात धु. कुठे आहे नळ? कुठे आहे नळ? जा पटका. शूज लावले करू नको आणि हातच धु फक्त. आम्ही मॉलला पोहोचतो तोपर्यंत जळगावला काय चाललंय बघायचंय. चला मग जळगावला काय चाललंय बघूया.
चाळणी वर थोडे वर धर. हां.
आज सोड. आईने केली आहे छान पातळ भाजी. थोडा गुळ विरघळायचा राहिला बरं का याच्यातला आई.
हो.
इकडे झालेला आहे हलवा तयार. सुंदर असा हलवा तयार झालेला आहे. या तुम्ही मस्तपैकी गाजराचा हलवा खायला. गाजराचा हलवा केला तर आज अतिशय सुंदर झालेला आहे गाजराचा हलवा. का पप्पा? कोणी केला?
पण गाजराचा
मीच केला ना, कोणी केला काय?
हा, म्हणून सुंदर झाला.
पण गाजराचा हलवा खायला ना अबोली ना काजल, म्हणून मजा येते म्हणे.
म्हणून छान झाला. म्हणूनच मजा येते.
खाऊन घ्या, पोरी नाही तर खाऊन घेतो म्हणे.
कोणी भागीदारच नाही.
देतो का मला म्हणणारे कोणी नाही.
महादेव मंदिर आहे आज, काहीतरी आहे म्हणून कार्यक्रम बरं काय सोमनाथ मंदिरात. सो चलो, ज्या मॉलला जातोय ना तो मॉल आमच्या घराजवळच आहे, त्यामुळे आता आम्ही बाईकवर चाललो. आम्ही तिघं जण पण, छोट्या आणि मी. त्या दिवशी इथेच आमचा प्रॉब्लेम झाला होता. आम्ही राईट टर्न घेऊन घेतला होता, आम्हाला लेफ्ट टर्न जायचं होतं. मग आज आम्ही घरी येऊन सारखं मी त्याला म्हणते लेफ्ट टर्न आहे बरं का, तोही सारखं लक्षात ठेवतोय लेफ्ट टर्न आहे बरं का. चलो, गाडीत कसा माणूस व्यवस्थित आरामात बसतो तसं आबू बघा किती छान बसला या गाडीमध्ये. चला, आम्ही आलेलो आहोत आता मॉलला. शंभूराजे मजा करताय वा, मजा चालली आहे मजा. शंभू हे कसं शूज हे अरे बाई पडून जाशील ना असं घसरता घसरता. चलो बाई, शंभू राजे बाई इकडून तिकडे स्वतःला पाहतोय. आणि आता जरा मी आलीये माझ्या शिक्षणला, काहीतरी टॉप वॉप बघूयात. ए काय चाललंय काय आहे, हा? मस्त ट्रीज लावलाय मस्त, त्याच्यावर लाइटिंग्स आहेत. आम्ही येत होतो पण आमचा त्या दिवशी सगळा पचका झाला ना. चलायचं का? चलो.
आम्ही आलोय शंभूसाठी खेळायला. काय खेळणार आहे शंभू हे बघण्यासाठी. मनू, इथे बसवायचं का हॅलो किटी मध्ये शंभूला? बसणार नाही? बसून बघायचं का एकदा? बरेचसे गेम्स आहे, बघू आता शंभू राजे आमचे कुठल्या गेम मध्ये बसतील. असं गोल गोल हॅलो किटी, किटी मध्ये आमची रानू बसणार आहे आता. तुला बसायचंय का? कुठे बसायचंय? किती नाही इथे. आता फन सिटी ना, ते आवडलेलं आम्हाला. जर बसायचं असेल वन टाइम, आता आम्ही पुण्यात या महिन्यात आहोत, नेक्स्ट मंथ पुण्यातच राहणार आहोत का हे कशावरून, आणि सारखं सारखं पुण्याला येणार आहोत का हे पण कशावरून, आहे की नाही? सो 1600 रुपयाचं तुम्हाला तिकीट म्हणजे कार्डच काढावं लागेल म्हणे, 6 महिन्याचं व्हॅलिडिटी. म्हटलं अरे जर जो पुण्यात राहतो त्याला ते उपयोगाचं. आता आम्ही पुण्याच्या बाहेर राहतो, 6 महिन्याचं कसं काय देणार? वन टाइमचं द्या ना तुम्ही, आम्ही पे करायला तयार आहोत. नाही दिलं, त्यामुळे आमच्या छोट्या उठून गेला तिथून, दुसरीकडे बसवू आपण. हा चालेल. मामाला आणि त्याच्या भाच्याला भूक लागून गेली फिरता फिरता. शेवटी आलोय पिझ्झा हटला. शंभू काय खाणार आहेस तू? काय खाणार आहेस? पिझ्झा खाणार आहेस का? आ गल्या.
आणि हे काय दिलं तू?
हे बघ हे. काय मस्ती पाहिजे हा?
नाही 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 बिल्डर.
<laughs> पिऊन बघ, कोका कोला आहे. मला पण ते जिभेला कसं तरी होतं, पण तू नाही म्हणालाय म्हणून मी पिणार आहे. जिभेला ना कसं तरी होतं म्हणून मला आवडत नाही कसं तरी. हे बा, हा आहे आमचा पिझ्झा आणि हे आम्हाला फ्री दिलंय आणि हे आहे गार्लिक ब्रेड.
ये.
चलो पिझ्झावर ना थोडंसं म्हणू एक जे राहील स्लाइस त्यावर काहीच टाकू नको, कारण तो राजांना लागेल. आपल्या राजांना खाऊ घालू आपण. आमचे राजेबा मोबाईल कसे बघताय. पिझ्झा खाऊन झाला का गोडंबी? काही खायचंय का अजून तुला? ए भाऊ, काही खायचंय का ले? खायचंय का? काय खायचंय? काय खातो? वाव काय वाव? हा, वाव काय? वा वा वा. अंशू, मामा कुठे गेला? मामा पेमेंट करतोय. कुठे? मामा पेमेंट करतोय.
पिझ्झा खाऊन आलोय आणि आता मामाचं चाललंय संत्रा बर्फी खाऊयात. आणि हल्दीराम मध्ये आलोय ना. बेबी, तुला काय हवंय? केक हवाय? केक हवाय? असो का? ठीक आहे. हो, घेणार आहे, घेणार आहे, घेणार आहे. चले चला, खाऊन पिऊन झालंय, बर्फी घेऊन झाली आहे. हा, आता शंभू घरी जाणार आहे. शंभू, कुठे जायचंय आपल्याला आता? नानीकडे. क्रिसमस वंडरलँड केलं होतं इथे. आम्ही म्हटलं जाऊया जरा शंभूला बघूयात. शो बंद आहे म्हणे. शंभू, का कलाचं, का कलाचं बेबी? काय? X for Christmas tree. आता जातोय घरी. चला बेबी, थांबून गेली तू तर. हो गाईस, चला, आम्ही घरी येऊन गेलोय. रस्त्यात हवा लागली. आज शंभूराजे सकाळी 7:30 वाजेचे उठलेले होते, त्यामुळे त्याने रस्त्यात येता येता झोपून घेतलंय. आणि बघू आता, आम्ही खाऊन पिऊन आलोय, त्यामुळे आम्हाला काही घाई नाही आहे. काय म्हणतो, संत्रा बर्फी काढायची आहे का? काढ ना मग तू.
पप्पांना दे.
कोण ना संत्रा बर्फी. हल्दीरामला तर तोडच नाहीये. आणि जी ऑरेंज बर्फी घेतली आहे, संत्रा बर्फी, परफेक्ट आहे. अगदी बरोबर संत्र्याची चव आहे. शंभूराजांना द्यावी लागेल उठल्यावर. आमचा हा 1 जानेवारीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा आमच्या सगळ्यांकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्ष सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर्यदायी जाओ ही आपण गजानन महाराजांचरणी प्रार्थना करूयात. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.